बघा आलोय आम्ही देवीच्या मंदिरात आलोय आम्ही. बघा किती गर्दी आहे बायकांची. आज ओटे भरायला, पिठामिठाने परड्या भरायला, नैवेद्य ते घेऊन आपलं खूप गर्दी अशी. आराधनी बायका बसल्यात आपल्या माळ परडे घेऊन आपल्या लाईनना. मग आपले भक्त लोक आपलं ओटी भरून येतात, पिठ मिठ घालून परड्या भरतात, कोण पावड टाकते, तेल टाकते, जसं आपलं ऐपतीप्रमाणे करतात बायका. आता मी पण भरते आता ओटी, पीठ टाकायला मी पण नैवेद्य परड्याने पीठ टाकते. आता सगळ्याच बायका बरोबर भरपूर बसलेल्या, आता तेवढं शक्य नाही ना प्रत्येकाच्या ह्याच्यात करणं. आपला पाच सात म्हणा, नऊ म्हणा, अकरा म्हणा परड्याचा मान असते. कालच आमच्या घरी परड्या येऊन गेल्या, त्यांना दीडशे रुपये पाव गोड दिला, तेल टाकलं, मीठ पीठ टाकलं, गहू धान्य काय दिलं. आज आणखी पुन्हा परत इकडं तेल मीठ पीठ नैवेद्य घेऊन परड्या भरले मी अशा. खूप गर्दी आहे, असं जायला हे नाही, रस्ता नाही जायला. बघा बाया अशा आता देवीची ओटी भरून येत आहेत. जायची घाई यायची घाई बायकांना. किती छान वाटायला हे देवीच्या मंदिरात तर गेलं तर असं यावंच वाटत नाही घरी, एवढं चांगलं वाटते. आराध्याचे गाणे, हलक्या वाजवणं, खूप छान वाटते ते मंदिरामध्ये गेल्यास. बघा अशा बायका बसल्यात आपल्या परड्या घेऊन देवीच्या मंदिराच्या बाहेर बसल्यात आपल्या बायका. दोन दिवसाच्या आपली त्यांची असते बायांची जरा घाई गर्दी असते जरा. जाऊन आता येते मी आता देवीच्या मंदिरात ओटी भरायला जाते, माळ परड्याती भरून आले आता.
पैसे दिले मी त्याला किन्नरला, त्याचा तेवढाच आशीर्वाद घेतला. चला म्हणलं काय आपलं दहा पाच रुपयाने होते, त्या त्या बिचाऱ्यांना कोण देणार आहे, आपणच देत. आता इथं आले ओटीचं सामान घ्यायला. ते आधी समृद्धीला घेतला आम्ही पैशाचा गल्ला घेतला समृद्धीला. काय पाच दहा रुपये आपलं खेळते टाकीत टाकीत आपलं घ्यावं म्हणलं, तिला गल्ला घेते मी समृद्धीला खेळण्याचा. समृद्धीला न्यायचं होतं पण लेकराची शाळा सुटली नव्हती बाई, त्याच्यासाठी गल्ला घेतलाय मी आपलं. आता येते इकडं ओटी फुलाऱ्यापाशी येते मी. आता इथे देवीचे ओटीचे सामान, ओटी भरण्याचं सामान घेते. आता इथं इथं काय व्यवस्थित मला वाटते नाही, इथं काय वाटते नाही. इथे घेते ओटी मी, इथे घेते ओटी. जरा इथे आज येरी पन्नास रुपयाला राहते, पण आज शंभर रुपयाला ओटी दिली.
ते आण माझ्या.
चला म्हणलं देवीला दिली तर आज शंभर रुपयाला असते तर घ्यावंच लागेल. तर येते ओटी भरून, ओटी भरायला निघाले मी. बघ बरं तिला, बघ की उलटा का ते. तर चालले मग ओटी घेतली, आता ओटी भरायला चालले मी मंदिरात. बघा देवीचं मंदिर आता किती छान वाटते. मध्ये होम पेटलेला होता, खूप धूर येत होता, खूप धुराची गाई गर्दी होती, डोळ्याची अशी आग होत होती, पण बरीच अशी गर्दी खूप होती.
ते दादा आपला मयूर दादा बी आलता दर्शनाला देवीच्या. बघा किती धूर आलाय आहे, जीव असा म्हणजे कोंडून जात होता. धूर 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 आणि काही एकमेकाला. होमापाशीच ओटी भरली आम्ही, एवढी काही मध्ये गेलो नाही. तिथूनच ओटी होमात नारळ सोडलं. असं दिवे ते लावलेत बायकाने आपले, मोठे मोठे दिवे लावलेत खूप. होमामध्ये नारळ सोडले बायाने. होमात नारळ सोडणं म्हणजे आपले घरातली इगड्या पिढ्या जाती. होमामध्ये नारळ सोडल्यास काही आपल्या मागचे विघ्न पार पडतात, त्यामुळं होमात नारळ सोडण्याचं एक वैशिष्ट्य आहे. आता हे बाहेर आल्याच्या नंतर बघा ही अशी लोकांची, पुरुष लोकांची अशी गर्दी. आभाळ तारेला दिसतंय, पण आज काय पावसाचं वातावरण नाही. काल दोन दिवसापासून पाऊस नाही, काय नाही. पावसाने उघड दिली म्हणून बायका नाही आपलं जायला यायला चांगलं वाटलं. बघा हे असं होमाचा होम सुरू झालाय. असं प्रत्येकाने नारळ सोडलेला आहे मध्ये होमामध्ये, तर मी पण सोडलेलं आहे, होमात नारळ टाकलेला आहे. हे असे देवीच्या मंदिर बाजूलाच असं महादेवाचं मूर्ती आहे, तिथं पण पाया पडून आलो आम्ही.
काकू एवढा निवड ठेवा ना तिथं, हे बघा. ओ मॅडम, ते ठेवा निवड तिथं.
बघा अशी किती सुंदर रांगोळ काढलेली आहे देवीच्या मंदिरात. आता हे बाहेरचं आहे दृश्य, बाहेरच्या बाजूचं, देवी देवीच्या बाहेरच्या बाजूचं तुम्हाला दाखवत आहेत आम्ही. बघा हे वरच बघा, हे असे लोक बाहेरून आत जातात, आतून बाहेर येतात. खूप गर्दी आहे अशी, बायकांची जास्त गर्दी दिसते आणि दुसऱ्या बाजूला पुरुष लोकांची गर्दी आहे.
आता आज परड्या भरण्यासाठी गर्दी आहे, तर उद्या फक्त देवींचे देवी अंबाबाई आपली मिरवणूक काढतात उद्या. तर उद्याचा व्हिडिओ तर ह्याच्यापेक्षा खूप छान येईल. ढोल ताशामध्ये आराधे झाज वाजवतात, गाणे बिणे म्हणतात, खूपच चांगलं वाटणार आहे उद्या. बघा असे डिकमाळे, डिकमाळेपाशी लोक जातात, दिवे लावतात. वातावरण पण छान आहे. असं काय असं म्हणजे ऊन नाही, काबळ आलेलं नाही, एकदम सायलेंट वातावरण आहे. बघा हे मंदिर असं देवीचं मुख्य द्वार आहे हे. तर झेंडा लावलेला आहे वर. हे मुख्य द्वार आहे हे देवीचं आत जाण्याचं. असे दोन द्वार आहेत. बघा किती गर्दी वाटते. गर्दी भर किती असली तरी काही शिन येत नाही, बसून असं बघावं वाटतंय. गर्दी असते तर काही वाटत नाही, गर्दीचं म्हणजे उल्हास येते असं बसून बघायला तिथं. असं काही लोक डिकमाळीपासून दिवा लावतात, येऊन धूप दिवा उदबत्ती आरती करतात डिकमाळीपाशी येऊन पण.
इकडं हा.
बघा हे असे डिकमाळ किती सुंदर दिसतेय ना. हे देवीचं मुख्य दार, आत जायचं, इथून प्रवेश करतात लोक आत जायला. खूप काही अशी गर्दी असते. तसं तर नवरात्रामध्ये नऊ दहा दिवस गर्दीच असते, रात्रांना दिवस. रात्री बा सकाळी साडेतीन वाज पहाटे साडेतीन वाजल्यापासून ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत गर्दीच असते.
थोडे राहिले, थोडे राहिले, चाळीस रुपये डझन.